तर मित्रांनो, परत एकदा नव्या प्रकारे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहोत. आजचा हा विषय आहे की आपण चाललो आहे आपल्या काळूबाई देवीला. तर तुम्हाला दाखवतो मी. मला पण काय फिक्स नव्हतं जायचं, पण मला आकाशांनी फोन केला सकाळी की निघायचं करून. तो मला बोलला असं तर आहे, आपण जाऊया करून. तर आहेत आपली, आपण चाललो आहे मिनी बसने. तुम्हाला दाखवतो मी. आपण मला इकडून जाऊ. पहिलं आपण वडाला जायचं, वडाला चर्चला. तिथून बस आहे, तिकडून बसने जाऊ. तुम्हाला दाखवतो मी आणि ब्लॉग खूप सुंदर होणार आहे गाईस. तर तुम्ही बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. नो बघा आता असं बघा, आपल्या भावाची ड्रेसिंग झाली आहे इथे. तुमच्या भावाचा ड्रेसिंग मारलेला आहे, तुम्ही बघू शकता. शूज वगैरे घालून फुल छावा दिसतोय. आता आपण जाऊया, दादा आपल्याला भेटणार आहे रोडवर, दादासोबत जाऊ. मग दादासोबत जाऊ आपण वडाला चर्चला. तिथून दादाचे मित्र आहेत, त्यांच्यासोबत जाऊया. दादाने मला खास करून बोलवलं आहे की आपला ब्लॉग शूट करायचा त्याला पण. म्हणजे तो बोलला तू ब्लॉग शूट करशील, मग तुझ्या पण काय कंटेंट बनेल, त्यासाठी आपण चाललेलो आहे. तर तुम्हाला बघूया आपण. आणि तुम्ही बघू शकता आपण बाबा, आपल्या बाबाचा आपण चरण बाहेर पडूया. आपण बाबाला बोलूया जय साईनाथ. आपण जाऊया आता, निघूया. चला गाईस, मग पुढे भेटतो तुम्हाला मी, दाखवतो कसा ब्लॉग होणार आहे कसं नाही. तर आपण बघू पुढे जाऊन. चला मित्रांनो, इथं आपला दादा भेटलेला आहे. दादा आल्या आल्या साठी बोलतो का आता शर्ट घेऊया उद्यासाठी नवीन. तर बोलतोय आता बघतोय, आता शर्ट घेऊतोय. तर बघू, दादा भेटला, आता जाऊ आपण. इथून जायचं आपल्या वडाला चर्चला. मग तुम्हाला दाखवतो मी. दादाची शर्ट शॉपिंग होत नाही आहे, दादा फक्त शर्टच ढूंढतोय. बघू चला पुढे आपण. तर मित्रांनो, दादाने फायनली शर्ट घेतलेला आहे. थोडा उशीर करतो, टाईमवर निघायचं आपल्याला, तरी पण आज खूप उशीर करतोय. फायनली बघा घेतलेला आहे. तर आपण जाऊ इथून आता वडाला. दादाला काही ATM म्हणून पैसे भेटत नाही आहेत. ATM सगळे फुल आहेत आमच्याकडे आज. ते ATM शोधायला आम्हाला वडाला पण जायचं आहे. तिथून आम्हाला निघणार आहे, आमची बस तिकडूनच आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी पुढे. तर मित्रांनो, आता शॉर्ट असा झाला आहे की टाईम खूप झालेला आहे, वरतून आम्हाला टाक्या टॅक्सी तर भेटत नाही आहे, म्हणून आम्ही आता चाललो चलत चालत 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 आम्हाला आठवण आली आमची साई पदयात्राची. आता आमची पदयात्रा होणार आहे वडाला चर्चपर्यंत. तर तुम्ही बघू शकता माझं आकाश आता आलेला आहे. दादाने शॉपिंग वगैरे मस्त केली आहे, मस्त टी शर्ट वगैरे घेतला आहे उद्या घालासाठी. उद्या घालण्यासाठी तुम्ही बघू शकता, मला दाखवलं मी. तर तुम्ही बघा, ब्लॉग खूप सुंदर होणार आहे, खरंच बोलतोय. आणि आपला काळूबाईच्या तुम्हाला पण, तुम्ही पण घरी बसल्या बसल्या दर्शन घ्या. तुम्ही ब्लॉगमध्ये बघा, माझं दर्शन घ्या तुम्ही देवीचं. मग चला आपण भेटूया डायरेक्ट वडाला चर्चला. त्या मित्रांनो, आता आपण आपण पोहोचलेलो आहे अँटॉप चर्चला. इथं आपली पदयात्रा संपलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. इथे बघा आपली बस उभी आहे. ही बस, हे बसमध्ये आपण जाणार आहोत. तर तुम्हाला पुढचा ब्लॉग दाखवतो, तुम्ही बघा, कंटिन्यू करा. आणि ब्लॉग खरंच खूपच सुंदर होणार आहे, तर तुम्ही बघा. हे बघा, बस उभारलेली आहे इथे. या बसमधून आम्ही जाणार आहे. चला भेटू पुढे आपण. तर मित्रांनो, हे आपली बस आहे. या बसमध्ये आपण जाणार आहोत. सर्व येणार आहेत आपले, बघू कोण कोण येते दादासोबत.
सारे सगळे मित्र. बस बघा, बस एवढी भारी आहे. या बसमध्ये आपण जाणार आहे. जे आपले ड्रायव्हर दादा आहेत, हे आपल्याला पोहोचवणार सुखरूप रूपामध्ये. तुम्ही बघू शकता. चला, भेटू पुढे आपण. इथे बघा मित्रांनो, आता नारळ वगैरे फुटेल, मग आपण निघू आपल्या ट्रिपला. आपला आकाश होता, नारळ फोडत आहे.
साक्षी, लिंबू द्या ना.
तर मित्रांनो, आता आपली बस सुटलेली आहे. आता माहिती नाही किती तास लागतील. मी तर फर्स्ट टाइम चाललो आहे आई काळूबाईच्या दर्शनला. तर बघू आता. बघा, बस निघलेली आहे. तुम्हाला दाखवतो बाहेरून. मी दाखवतो तुम्हाला. मग भेटू आपण आता सकाळी. आता बघू काय मस्ती वगैरे झाली असेल तर तुम्हाला मी दाखवेल, कॅप्चर करेल. त्यामुळे तुम्ही बघा. निघू आता. बघा, आपली बस आता निघालेली आहे. भेटू आपण पुढे. चला.
ओव्या गाऊ कौतुकी तू
ये रे बा साई बाबा,
ओव्या गाऊ कौतुकी तू
ये रे बा साई बाबा.
विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा.
विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा.
विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा.
विठ्ठलाला तुळस, गणपतीला विठ्ठला.
शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा.
कॅमेरा.
शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा.
अरे रे बा साई बाबा,
ये रे बा साई बाबा,
रे बा साई बाबा,
ये रे बा साई बाबा.
ओव्या गाऊ कौतुकी तू ये रे बा साई बाबा.
ये रे बा साई बाबा.
चंद्रभागेला पुराला.
पाणी लागले पायरीला.
चंद्रभागेला पुराला पाणी लागले पायरीला.
चंद्रभागेला पुराला पाणी लागले.
तर मित्रांनो, रात्री वाजले 3:30. आम्ही तर थांबलेलो आहे. हे लोक सरासर आम्हाला लुटतात इकडे. इथं 10 रुपयाची चहा पण इकडे बघा 30 रुपयाला विकतात ते लोक. हे लोक सगळे जुत्यामध्ये इकडे. हा डोसा पण 120 रुपयाला दिला आहे. तर तुम्ही इकडे कधी पण या, पण काय खाऊ नका इथे येऊ, सरासर लुटतात ते आम्हाला. तर आपण भेटूया नाश्ता वगैरे करून आता.
लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
तर मित्रांनो, आता वाजलेला आहे 6:30. मास होत आहे. दादा म्हणजे आपल्याला तो जो भेटलेला आहे, आपल्यासोबत ओळख झालेली आहे. तर आता पोचले, 6:30 वाजले सकाळचे. आता जाऊ आपण, आंघोळ वगैरे करू, मग जाऊ दर्शनाला. मग तुम्हाला दाखवतो मी दर्शन कसं होतं कसं नाही. आणि मी पण फर्स्ट टाईमच आलो, तर बघू, त्याला भेटू पुढे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली आंघोळ वगैरे सर्व झालेलं आहे. आपण आता फ्रेश वगैरे झालेलो आहेत. आता आपण जाऊ वरती, तुम्हाला दाखवतो मी दर्शन वगैरे. इथे एक बालडीचे, गरम पाणी बालडीचे 50 रुपये घेत आहेत. तर तुम्हाला दाखवतो किती काय खर्च होईल, तुम्ही बघा. कारण आमची तर प्रायव्हेट बसने आणि आम्ही आलेलो मिनी बसने प्रायव्हेटमध्ये. तुम्हाला दाखवतो मी आमची बस पण तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये आहेच माझ्या क्लिपमध्ये. आणि रात्री काय 3 वाजता झोपलेलो, 3 वाजता पण झोपलेलो, कारण की 3, 3:30ला, 3:30ला, 4ला झोपलो, सॉरी 4ला झोपलो, कारण 3:30ला तर आम्ही पुण्याकडे होतो. जे ढाबा होता काय होतं माहिती नाही, हॉटेलसारखाच होता, पण एवढं महाग जेवण होतं की सांगू नका, तेवढं महाग होतं. तिकडं 30 रुपये चहा 30 रुपयाला होता आणि एक मसाला डोसा 120 रुपयाला होता. खूप लुटतात गाईस मित्रांनो, तर तुम्ही इकडे सोच समजून खावा तिथे येताना पण. ठीक आहे, मग चला भेटू आता आपण वरती. आणि आमच्यामध्ये एक दादा आहे जो तो अभिषेक करणार आहे, तर तुम्हाला दाखवतो मी, चला. तर मित्रांनो, आता आपण घाट चढतो, मला मी दाखवतो वरती जाऊन कसं आहे कसं नाही. आणि खुल्या पायाने चढतो मी, सगळं लागतात पायाला, तरी पण काळूबाईच्या नावानं चांग भलं म्हणून चालतोय मी.
तर तुम्ही दाखवतो तुम्हाला पुढे, चला तर भेटू आपण पुढे मंदिराकडे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे काळूबाईच्या मंदिराच्या स्थानाकडे. तुम्ही बघू शकता इथे. आता आपल्याला एवढ्या शिड्या सोडून वर जायचं आहे, तर जाऊ आपण, दर्शन वगैरे घेऊ मग भेटू तुम्हाला.
कुठे दिसली?
बघा इथे आपल्याला एवढ्या शिड्या चढायच्या आहेत, शिड्या वगैरे चढू मग भेटू आपण डायरेक्ट वरती. चला तर मित्रांनो, आपण ओटी वगैरे घेतलेली आहे आणि आपण सुरुवात करतो शिड्या चढायची. शिड्या चढलेलो आहोत. ही आपली ओटी आहे आणि ते आपल्या दादा ताई आहे, त्यांच्याकडे नवस आहे. ते नवस ते लोक पाळतायत, ते लोक चाललेत, गुडघ्यावर चालतायत देवीच्या मंदिराकडे. आपण ओटी वगैरे घेतलेली आहे, आपण जाऊ वरती. दादांची बघा नवस आहे, आता नवस पडतो देवीला. आणि बाकी सगळे पब्लिक आपली पाठीून येतेच. आपण जाऊ पुढे, मग दाखवतो मी वर. आई काळूबाईचा चांग भला. बघा किती भारी सजावट केली आहे देवीच्या मंदिराची. तुम्हाला सर्व माणूस जेवढं कॅप्चर होईल तुम्हाला तेवढं दाखवतो मी. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं बघा श्री हनुमान दादा मंदिर आहे. इथं पण जाऊ आपण. श्री हनुमान दादा मंदिर आहे इथे, आपण जाऊ पुढे आता. तर मित्रांनो, आता मग वरती आलेलो आहे. वरती दाखवतो मला काळूबाईचं स्थान वगैरे. तुम्ही बघू शकता इथून प्लेस किती भारी असतो. दम सुटते बोलायला थोडी शिड्या चढून पण. हे बघा इथे मंदिर आहे आईचं मंदिर. आणि तुम्ही बघू शकता टोप वगैरे कसे आहेत इथे. हे बघा ते. आणि बघा इथे पण मंदिर आहे. हे बघा इथे पण आहे, बघू शकता. इथे पण देव आहेत. इथे मंदिर आहे आणि इथे लोक मांडर देवस्थान दर्शन मंडप आहे. इथे शांतता राखा. इथे या तर सांभाळून या, तुम्हाला दाखवतो मी.
मित्रांनो, असं आपण रांगेत उभारलो आहे, रांगेतून चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मंदिरचं स्थान. आणि आम्हाला अभिषेक करायचा म्हणून आम्ही वाट बघतोय. 10:30 वाजता अभिषेक होणार आहे. आईला साडी वगैरे पेरणी घालणार आहे. तुम्हाला मी इकडून दाखवतो. आतमध्ये गेल्यानंतर सगळं बघायला भेटणार आहे. इकडूनच बघून घ्या आणि इकडूनच पाया पडून घ्या आणि दर्शन घेऊन घ्या इकडूनच. आणि आमच्याकडे आता आमचा आता अभिषेकसाठी वाट बघतो आम्ही. आमचा अभिषेक करायचा आहे त्यामुळे आम्ही वाट बघतो. 10:30 वाजता आमचा अभिषेक होणार आहे देवीचा. देवीला साडी नेसवणार आहे. दादा आहे ना समोरचा, तो साडी बिडी नेसवणार आहे. देवीची पूजा, देवीला आंघोळ वगैरे घालणार आहे तो, म्हणून त्यासाठी आम्ही वाट बघतोय. तुम्ही बघत राहा ब्लॉगमध्ये, खूप मजा येणार आहे.
गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. आई तळपली आग उसळली, ज्योत झळकली आई ग.
तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे. काळूबाईचं दर्शन केलेलं आहे आपण. दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊ जय जय मागोबा बाबा मंदिर म्हणजे समोर आहे, तिकडे समोर, तिथे जाऊ, पाय वगैरे पडू, बघू, फिरू, अजून काय काय आहे इथे बघूया. सर्व तुम्हाला दाखवतो मी वाढून एवढं कॅप्चर होईल. आणि बघा देवीची एंट्री इथून होते, एंट्री इथून होते. आणि देवीची मूर्ती बघा तिथे तिथून आहे. आणि ते देवीची आग जळते, तुम्हाला दाखवतो मी. बघा इथे देवीची आग जळते. ठीक आहे, चला आता तुम्हाला दाखवतो मी पुढे जाऊन कॅप्चर करतो आपण. चला भेटू पुढे.
माहूर गडी रेणुका देवीचा, आई अंबाबाईचा, देवी सप्तशृंगीचा, वास कलाधिपती गणपती धाव, पंढरपूर वासिनी विठाई धाव. हे गाज भजनाची येऊ दे ग, सांज सृजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटलता हो ह्या प्रपाताचा.
तर मित्रांनो, आता आपण उतरतोय खाली. आपलं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे नीट. आईची कृपावरती सांभाळून जातो. आता थोडा वेळ निघतो आम्ही इथून. दर्शन वगैरे झालेलं आहे, तुम्हाला भेटतो मी खाली. आता म्हणजे आहे, म्हणजे मित्र सर्व आहेत जे माझ्यासोबत आलेले, ते सर्व मंदिरात बसलेत. ते लोकांना साडी घालायची देवाला, ते लोक तिकडे बसलेत. मी तर निघालो, मी खूप थकलो, कालपासून झोपलो नाही आहे मी, कारण की जे सिटिंग बस असते ना, मला जमत नाही सिटिंग बसमध्ये, तर हा कारण आहे मला, म्हणून मी काल रात्रभर झोपलो नाही. थोडा वेळ पाठची सीट आहे झोपायसारखी, तर थोडा वेळ झोपायला भेटलं तर झोपतो. ते लोक तोवर पण येतील, मग जेवण खाऊन निघू आम्ही घरी. मग तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला लास्ट ब्लॉग आणि तिकडेच करतो. मग चला भेटू पुढे. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे. आपण काळूबाईवरून कवाच निघालेलो, पण इथे आपण पाच पांडव देवाला बघायला आलेलो, पण मला इथे काय शूट करायला भेटलं नाही. इथे परमिशन नव्हती शूट करायची, म्हणून मी शूट केलं नाही. तर आता आम्ही निघतोय जेवायला, जेवून आम्ही निघू परत मुंबईला. भेटू तुम्हाला जेवणावरच. चला मग भेटू आपण जेवणावर.
तर मित्रांनो, आता आपली गाडी थांबलेली आहे बघा हॉटेल जय भवानीला, veg non veg family restaurant. तर तुम्ही पण इथे व्हिजिट करू शकता, हॉटेल चांगलं आहे. आता माहिती नाही, आपण पण खाऊ बघू हॉटेल कसं आहे कसं नाही. तर आपली पुरी मंडळी इथे थांबलेली आहे. आता आपण भेटू डायरेक्ट जेवण आल्यावर, मग जेवू, मग लास्टचा क्लिप काढू आपण, तुम्हाला दाखवतो, बघत राहा तुम्ही. चला.
आम्ही खातो पटपट.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आपलं जेवण आलेलं आहे. तर आता आपण जेवू. हे आमच्या 5 जणमध्ये एवढं आहे, लागलं तर आणि मागू आपण. यांचं संपलं पण बघा जेवण. आता मी सुरुवात करतोय. हे दादा असंच वाट बघतोय जेवणाची <laughs> टाईमवर. तिथे इकडं पण इकडं संपायला पण आलं ताट. आता आम्ही जेवू, मग जेवल्यानंतर भेटूया. चला. तर मित्रांनो, आता आपण थांबलोय पेट्रोल भरण्यासाठी. तिकडे आपली गाडी पेट्रोल भरते. आपण चाललो आता पाण्याची बॉटल आणायला. आता आपण पोहोचलोय लोणावळ्याला. लोणावळ्याला पेट्रोल पंपमध्ये पेट्रोल भरतो आपण. आता निघू डायरेक्ट इथून. जे गाडी सुटली डायरेक्ट आपण एरियावर भेटू. तिथंच आपण आपला व्लॉग एंड करूया. मग तिकडे आपण भेटू. आता जाऊ जरा पाण्याची बॉटल घेऊ, प्यास लागली थोडी प्यायला, खूप झोप येते. झोपू आपण थोडं गाडीमध्ये. चला भेटू मग आपण डायरेक्ट एरियावर. तर मित्रांनो, आपला प्रवास संपलेला आहे. आपण पोहोचलेलो आहे घरी, म्हणजे आता चाललोय मी घरी. तो ब्लॉग खूप सुंदर आहे, तुम्ही बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि तुम्ही घरी बसून आई काळूबाईचे दर्शन घ्या. आणि असंच असे चांगले ब्लॉगसाठी मला कमेंटमध्ये सांगा मी कुठे जाऊ कुठे नाही. तिकडे जाऊन घरी ब्लॉग बनवेल. आणि तुम्हाला आवडेल असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ब्लॉग खूपच सुंदर आहे. मग चला भेटू आता पुढच्या नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. बाय.